मी भारतीय आहे आणि जम्मू काश्मीर हा भारताचा भाग आहे. आमचा लढा संविधानाच्या अंतर्गत आम्हाला मिळालेल्या हक्कांसाठी आहे. आम्ही राष्ट्रविरोधी नाही. काही दिवसांपूर्वी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी हे वक्तव्य केलं होतं. देशाच्या राजकारणात जशी काही मोजक्या घराण्यांची नावं घेतली जातात, त्यामध्येच जम्मू काश्मीरच्या अब्दुल्ला कुटुंबाचं नाव आवर्जून घेतलं जातं. काश्मीरमधल्या राजकारणाचा पर्यायवाचक शब्द म्हणजे अब्दुल्ला फॅमिली. गेल्या 3 पिढ्यांपासून या परिवाराचा काश्मीरमध्ये दबदबा आहे. नुकताच काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरच्या विधानसभेत बोलताना भावूक झालेले मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला देशभरात चर्चेत आले. काश्मीरसारख्या अशांत प्रदेशात या अब्दुल्ला कुटुंबानं 3 पिढ्या राज्य केलं. ओमर अब्दुल्लांचे वडील Farooq अब्दुल्ला हे सुद्धा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री राहिलेत. त्यांचे आजोबा शेख अब्दुल्ला यांना तर शेरे काश्मीर ही पदवी मिळाली होती. काश्मीरचं राजकारण आजही अब्दुल्ला परिवाराच्याच अवतीभोवती फिरतं. ओमर अब्दुल्ला यांच्यावर अनेकदा फुटीरतावादाचे आरोप झाले, पण या प्रत्येक आरोपांना त्यांनी नेहमीच उत्तर दिलंय. काश्मीरच्या राजकारणात इतका दबदबा असलेल्या अब्दुल्ला परिवाराचा इतिहास काय आहे? हा परिवार काश्मीरच्या राजकारणात इतका महत्त्वाचा काय? काश्मीरबाबत ओमर अब्दुल्ला यांची भूमिका काय? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी विधानसभेत भाषण केलं. त्यावेळी बोलता बोलता ते भावूक झाले. पर्यटकांच्या सुरक्षेची जबाबदारी माझी होती, माझ्याकडे माफी मागायला शब्द नाही, असं ते यावेळी म्हणाले. यावेळी बोलताना ओमर अब्दुल्ला यांनी एक मोठं विधान केलं. या प्रसंगी मी जम्मू काश्मीरला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याची मागणी करणार नाही. ही मागणी मी कोणत्या तोंडानं करू? आम्ही नेहमीच ही मागणी करणार आहोत, पण आज जर मी ही मागणी केली तर मला माझीच लाज वाटेल. मी असं थुकरट राजकारण करत नाही, असं अब्दुल्ला म्हणाले. कलम 370च्या मुद्द्यावरून अब्दुल्ला यांचा भाजप आणि केंद्र सरकारशी कितीही संघर्ष होत असला तरी जेव्हा देशाचा मुद्दा येतो तेव्हा ते कायमच भारताच्या बाजूनं उभं राहिलेत. ओमर अब्दुल्ला यांची हीच भूमिका त्यांना काश्मीरमधल्या इतर नेत्यांपासून वेगळी बनवते, असंही म्हटलं जातं. ओमर अब्दुल्ला हे काश्मीरियत आणि काश्मीरींच्या हक्कांबाबत बोलण्यासाठी ओळखले जातात. कलम 370 हटवायला त्यांनी कडाडून विरोध केला. केंद्र सरकारनं ऑगस्ट 2019 मध्ये कलम 370 हटवलं. त्यावेळी ओमर अब्दुल्ला यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. ते मार्च 2020 पर्यंत म्हणजेच जवळपास 8 महिने नजरकैदेत होते. त्यानंतरही त्यांनी सरकारच्या या निर्णयाचा नेहमीच विरोध केलाय. कलम 370 हटवणं हे असंवैधानिक आहे, असं ते वारंवार म्हणाले. कलम 370 हटवल्यानंतर 2024 मध्ये काश्मीरमध्ये पहिल्यांदाच विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकीत ओमर अब्दुल्ला यांच्या नॅशनल कॉन्फरन्स पार्टीचा मोठा विजय झाला. यानंतर ओमर अब्दुल्ला जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी विधानसभेत कलम 370 पुन्हा लागू करण्याचा ठराव पास केला.
कलम 370च्या मुद्द्यावरून अब्दुल्ला यांच्या पक्षाची भूमिका क्लिअर आहे. या भूमिकेमुळे त्यांच्यावर अनेकदा फुटीरतावादाला पाठिंबा देण्याचाही आरोप झालाय, पण प्रत्येक वेळेस त्यांनी जम्मू काश्मीर हा भारताचाच भाग आहे असं स्पष्ट केलंय. ओमर अब्दुल्ला यांनी 2024 मध्ये एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते, मी भारतीय आहे आणि जम्मू काश्मीर हा भारताचा भाग आहे. आमचा लढा संविधानाच्या अंतर्गत आम्हाला मिळालेल्या हक्कांसाठी आहे. आम्ही राष्ट्रविरोधी नाही. ओमर अब्दुल्ला यांनी काश्मीरमधला फुटीरतावादी हिंसाचार आणि दहशतवादाचा जाहीरपणे विरोध केलाय. फुटीरतावादी नेत्यांप्रमाणे अब्दुल्ला यांनी कधीही काश्मीरच्या स्वातंत्र्याची मागणी केलेली नाही किंवा त्यांनी काश्मीरवरच्या पाकिस्तानच्या दाव्याचं समर्थनही केलेलं नाही. त्यांनी नेहमीच भारतासोबत राहून काश्मीरचं वेगळेपण जपलं जावं असं म्हटलंय. यामुळंच ते हुरियत कॉन्फरन्स सारख्या फुटीरतावादी गटांपेक्षा वेगळे ठरतात. 55 वर्षीय ओमर अब्दुल्ला हे अब्दुल्ला परिवारातले तिसऱ्या पिढीचे नेते आहेत. त्यांच्या वडिलांचं नाव फारुख अब्दुल्ला. शेख अब्दुल्ला हे ओमर यांचे आजोबा. त्यांना father of Jammu and Kashmir असंही म्हटलं जातं. अब्दुल्ला कुटुंबाची कहाणी झेलम नदीच्या काठावर असलेल्या श्रीनगर शहरातून सुरू होते. शेख अब्दुल्ला यांनी अतिशय चिनार नावाचं आत्मचरित्र लिहिलं आहे. या आत्मचरित्रात त्यांनी लिहिलंय की त्यांचे पूर्वज हिंदू ब्राह्मण होते. शेख अब्दुल्ला यांच्या पूर्वजांनी 1766 मध्ये सुफी मीर अब्दुल रशीद बेहाकी यांच्या प्रभावाखाली इस्लाम धर्म स्वीकारला होता. अब्दुल्ला कुटुंबाचा वडिलोपार्जित शालींचा व्यवसाय होता. शेख अब्दुल्ला यांनी प्रसिद्ध अलीगड मुस्लिम विद्यापीठातून आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर ते काश्मीर खोऱ्यात परतले आणि 1932 मध्ये त्यांनी काश्मीरी मुस्लिमांच्या हक्कांसाठी एक पक्ष स्थापन केला. या पक्षाचं नाव होतं मुस्लिम कॉन्फरन्स. पुढे 1938 मध्ये त्यांनी आपल्या पक्षाचं नाव बदलून नॅशनल कॉन्फरन्स असं केलं. आज जम्मू काश्मीरमध्ये ओमर अब्दुल्ला यांच्या नेतृत्वाखाली याच नॅशनल कॉन्फरन्सची सत्ता आहे. शेख अब्दुल्ला यांचे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याशी जवळचे संबंध होते. 1947 साली देशाची फाळणी होत होती. त्यावेळी कोणत्या दिशेनं जायचं हा प्रश्न काश्मीर पुढे होता. शेख अब्दुल्ला यांचा द्विराष्ट्र सिद्धांताच्या माध्यमातून पाकिस्तानच्या निर्मितीला विरोध होता. त्यांच्या विरोधाची दोन प्रमुख कारणं होती. पहिलं म्हणजे ते नेहरूंच्या जवळचे होते आणि त्यांना मोहम्मद अली जिनांचं राजकारण आवडत नव्हतं. दुसरं म्हणजे त्यांना काश्मीरवरील पंजाबी मुस्लिमांच्या वर्चस्वाची भीती वाटत होती. पण अखेर फाळणी झाली आणि शेख अब्दुल्ला यांनी धर्मनिरपेक्ष भारतात राहणं पसंत केलं. त्यावेळी त्यांची भारतात जम्मू काश्मीरला विशेष दर्जा मिळावा अशी भूमिका होती. तेव्हा जवाहरलाल नेहरू हे शेख अब्दुल्ला यांना दिल्ली आणि काश्मीरमधला एक भक्कम पूल मानायचे. त्यांनीच 1947 मध्ये अब्दुल्ला यांची काश्मीरच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती केली होती. स्वातंत्र्यानंतरही जेव्हा जेव्हा काश्मीरबाबत कोणताही निर्णय घ्यावा लागायचा तेव्हा नेहरू शेख अब्दुल्ला यांच्याशी आवर्जून चर्चा करायचे. पण 1953 मध्ये नेहरू आणि शेख अब्दुल्ला यांच्यातले संबंध बिघडले. 1953 मध्ये पंडित नेहरूंनी एक पत्र लिहून शेख अब्दुल्ला यांना काश्मीरच्या मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी केली. याला कारण म्हणजे 1947 ते 1953 दरम्यान अब्दुल्ला अनेक वेळा काश्मीरला स्वतंत्र देश बनवण्याबाबत बोलले होते. त्यामुळं पंडित नेहरू त्यांच्यावर नाराज होते.
1953 मध्ये शेख अब्दुल्ला यांना जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री पदावरून हटवल्यानंतर त्यांना अटक करून तुरुंगात पाठवण्यात आलं. तब्बल 11 वर्ष तुरुंगात राहिल्यानंतर 1964 मध्ये त्यांची सुटका झाली. तोपर्यंत त्यांनी काश्मीरच्या स्वातंत्र्याची मागणी बाजूला ठेवली होती. पुढे शेख अब्दुल्ला यांच्यानंतर त्यांचे पुत्र Farooq अब्दुल्ला त्यांचे राजकीय वारसदार झाले. पण Farooq अब्दुल्ला यांना सुरुवातीला राजकारणाची फारशी आवड नव्हती. ते 1965 मध्ये लंडनला मेडिकल शिक्षणासाठी गेले होते. तिथं त्यांनी एका ब्रिटिश महिलेशी लग्न केलं आणि तिथलं नागरिकत्व घेतलं होतं. पण 1975 मध्ये Farooq अब्दुल्ला यांना भारतात परतावं लागलं आणि वडिलांच्या आग्रहास्तव ते राजकारणात उतरले. 1980 साली फारुख श्रीनगरमधून निवडणूक लढले आणि जिंकले सुद्धा. अशा प्रकारे शेख अब्दुल्ला यांनी त्यांच्या पक्षाची जबाबदारी आता Farooq अब्दुल्ला यांच्याकडे सोपवली. 1982 साली Farooq अब्दुल्ला जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री बनले. अब्दुल्ला कुटुंबातले ते दुसरे मुख्यमंत्री होते. Farooq अब्दुल्ला युकेमध्ये असताना omar abdullah यांचा जन्म झाला होता. 1996 मध्ये वयाच्या 26व्या वर्षी omar abdullah राजकारणात आले. त्यावर्षी नॅशनल कॉन्फरन्सला जम्मू काश्मीरमध्ये प्रचंड बहुमत मिळालं होतं. 1998 मध्ये omar abdullah यांनी लोकसभा निवडणूक लढली. त्यांनी निवडणूक जिंकली आणि पहिल्याच फटक्यात ते केंद्रात मंत्री झाले. त्यावेळी नॅशनल कॉन्फरन्स भाजप प्रणित एनडीएचा घटक पक्ष होता. 2001 मध्ये omar abdullah एनडीए सरकारमध्ये देशातले सगळ्यात तरुण परराष्ट्र मंत्री बनले. पण डिसेंबर 2002 मध्ये त्यांनी अवघ्या 17 महिन्यांनी पदाचा राजीनामा दिला. त्याच वर्षी omar abdullah नॅशनल कॉन्फरन्स पार्टीचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी केंद्रातलं राजकारण सोडून जम्मू काश्मीरच्या राजकारणात उडी घेतली. omar abdullah 2009 साली पहिल्यांदा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री झाले. पण त्यावेळी वडील Farooq अब्दुल्ला आणि मुलगा omar abdullah या दोघांनाही मुख्यमंत्री व्हायचं होतं असं सांगितलं जातंय. 2008च्या विधानसभा निवडणुकीत फारुख यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी पक्षातील बहुतांश वरिष्ठ नेत्यांची इच्छा होती. पण पक्षातल्या एका वर्गाला omar abdullah यांना मुख्यमंत्री म्हणून पाहायचं होतं. ओमर यांना मुख्यमंत्री बनवण्यात त्यांची आई मौली अब्दुल्ला यांनी पुढाकार घेतला होता असंही सांगितलं जातं. मौली यांनी Farooq अब्दुल्ला यांच्याशी बोलून पुढच्या पिढीकडे सत्ता सोपवायला सांगितली. अशा प्रकारे जानेवारी 2009 मध्ये शेख अब्दुल्ला यांच्या तिसऱ्या पिढीतले omar abdullah Jammu काश्मीरचे मुख्यमंत्री बनले. 2024 मध्ये ते दुसऱ्यांदा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री झालेत. आता अब्दुल्ला कुटुंबाची चौथी पिढी राजकारणात येण्यासाठी तयार आहे. ऑक्टोबर 2009 ची गोष्ट आहे. जम्मू काश्मीर सरकारच्या एका अधिकृत विमानाचा पायलट विमानाचं कॉकपिट चेक करत होता. तो पुढच्या प्रवासासाठी तयारी करत होता. त्याचवेळी एक 6 वर्षांचा मुलगा तिथे आला. पायलटनं त्या मुलाला विचारलं, तू विमान उडवायला का शिकत नाहीस? यावर त्या मुलानं उत्तर दिलं, मी शिकेन पण मला पायलट व्हायचं नाही, मला नेता व्हायचंय. हा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून omar abdullah यांचा मुलगा झहीर अब्दुल्ला होता. त्यालाही त्याचे वडील, आजोबा आणि पणजोबांप्रमाणे राजकारणात यायचंय. इतक्या वर्षांनंतर आजही जम्मू काश्मीरचं राजकारण हे अब्दुल्ला कुटुंबाभोवतीच फिरतंय. omar abdullah यांचा कलम 370ला पाठिंबा आहे. यासाठी ते केंद्र सरकारच्या विरोधात उभे राहिलेत. पण सोबतच त्यांनी जम्मू काश्मीरला भारताचा भागही मानलंय.
मी भारताच्या संविधानाला मानतो अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळेच ते काश्मीरच्या इतर नेत्यांपेक्षा वेगळे ठरतात. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.